संपूर्ण भारतामध्ये शिवभक्तीची तहान पसरविणारे कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांचे शिवमहापुराणचे आयोजन अंबानगरी अमरावती येथे करण्यात आलेले आहे. या आयोजनाकरिता देशभरातून तसेच आजूबाजूच्या तालुक्यातील लोकांची प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा भाविकांना वाहतुकीची अडचण जाऊ नये याकरिता अचलपूर तालुक्यात सामाजिक कार्यकर्ते प्रमोद सिंग गडरेल यांच्या शक्ती फाउंडेशन तर्फे अचलपूर तसेच परतवाडा येथून अमरावतीतील हनुमानगढी या स्थानाकरिता मोफत बस सेवा करण्यात येणार आहे. ही सेवा शिव महापुराण या कालावधीत म्हणजेच सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर पर्यंत राहणार आहे. ही मोफत बस सेवा महिलांसाठी विशेष करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. शिव महापुराण कथेचा लाभ महिला भक्तांना घेता यावा याकरिता अचलपूर येथे बिलनपुरा येथील सिटी हायस्कूल वरून ही बस सकाळी नऊ वाजता निघणार आहे. एकाच वेळी पाच बसे येथून निघणार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला वर्गांनी या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन शक्ती फाउंडेशन तर्फे करण्यात आले आहे. तसेच कथा संपल्यानंतरही हनुमानगढी अमरावती येथून महिला भाविकांना परत अचलपूर परतवाडा शहरात सोडून देण्यात येणार आहे. यासोबतच परतवाडा शहरातून वाघामाता संस्थान येथूनही महिलांसाठी मोफत बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हनुमानगढी शिव महापुराण कथेसाठी आमचे दादा श्री श्यामश्री गडरेल तसेच प्रमोद दादा गडरेल यांच्यातर्फे निःशुल्क महिलांसाठी बसेस आहे. सोळा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत निःशुल्क बसा सिटी हायस्कूल प्रांगण आणि वाघामाता या दोन पॉईंटवर बसेस फ्री राहतील. सकाळी आठ वाजतापासून बसेस येण्या जाण्याकरिता.
रुपेश बाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.